सोलापूर जिल्ह्यात भूकंपाचे सौम्य धक्के बसले. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे भूकंपाचं केंद्रबिंदू असल्याची माहिती मिळाली. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानं social मीडियावर पोस्ट करत याबाबतची माहिती दिली आहे. पंढरपूर, सोलापूर, मंगळवेढा येथे दोन पॉईंट सहा रिश्टर स्केल तीव्रतेचे धक्के जाणवले. साधारणपणे अकरा वाजून बावीस मिनिटांनी काही क्षणांसाठी हे भूकंपाचे धक्के जाणवले, असं देखील प्रसिद्ध पत्रकात नमूद करण्यात आले. दरम्यान या धक्क्यामुळे कोणत्याही प्रकारची हानी झालेली नाही. काही दिवसांपूर्वी म्यानमार येथे देखील मोठ्या प्रमाणात भूकंपाचे धक्के बसले होते. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राने दिलेल्या माहितीनुसार आज तीन एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनी सोलापूरमध्ये भूकंपाचे हादरे हे जाणवलेत. या भूकंपाची तीव्रता रिक्टर स्केलवरती दोन पॉईंट सहा इतकी होती. भूकंपाचा केंद्रबिंदू पासून पाच किलोमीटर खाली होता. आधी मंगळवारी एक एप्रिलला कोलकाता आणि इम्फाळमध्ये भूकंपाचे हादरे जाणवले होते. अठ्ठावीस मार्च रोजी नेपाळमध्ये झालेल्या भूकंपाचे धक्के हे भारतातील बिहारमध्ये सिलिगुडी आणि आजूबाजूच्या इतर भागांमध्ये जाणवले होते. दोन एप्रिल रोजी सिक्कीममधील नामची येथे भूकंपाचे सुद्धा हादरे जाणवलेत. गंगटोकमध्ये सलग दोन दिवस म्हणजे तीस आणि एकतीस मार्च रोजी भूकंप आला होता.